वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. न्यू इंग्लिश स्कूल शिरसगाव येथे 26 वर्षानंतर 98-99ला एस.एस.सीला असणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर सोहळा नव्हे तर उत्सव आनंदात पार पडला. कामाच्या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी असणारे सर्व विद्यार्थी एकत्र येऊन आपल्या शाळेमध्ये हजर झाले आणि एक आनंद उत्सव सोहळ्यानिमित्ताने एकत्र येऊन साजरा केला. एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी असणे सध्याच्या काळाची गरज बनली आहे. प्रत्येकजण आपलं कुटुंब सुरळीत चालण्यासाठी प्रयत्नशील असतो आणि संसाराच्या या ऋतुचक्रात गुंतलेला असतो. परंतु सुखदुःखामध्ये मित्र मित्राच्या कामी येतो, म्हणजेच मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. कुणी कितीही श्रीमंत झालं तरी सोबत काहीच घेऊन जाणार नाही. म्हणून एकमेकांना समजून एकमेकांच्या सुखात दुःखात सहभागी होणे काळाची गरज आहे. हेच या मेळाव्यातून अथवा गेट टुगेदर सोहळ्यातून विचार मांडण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णवी, चाळीसगाव. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.